रामकृष्ण हरी. मित्रो, भजन शिकूया या उपक्रमामध्ये भजन पाठ क्रमांक 8 मध्ये आपलं स्वागत आहे. याआधी आपण भजन पाठ क्रमांक 7 यामध्ये लग्गीचा टाळ चौथ्या मात्रेवर आणि आठव्या मात्रेवर सराव कसा करावा, त्यानंतर 2 4 6 8 वर म्हणजे सलग लग्गी कशी वाजवावी आणि त्यासाठी वेगवेगळे टेम्पो आम्ही जे आपल्यासाठी पाठवलेत त्या संदर्भातली माहिती पाहिली. लगेचा टाळ वाजवताना आपल्याला दोन प्रकारे वाजवतात येतो. एक तर कमी वेग असेल तर आपल्याला टोलटोल घुटका टोलटोल घुटका हे तुम्हाला सांगितलं, आणि जर वेग जास्त झाला तर टोलटोल घुटका असा जो सरळ टाळ आहे तसा न वाजवता बाहेर आत घुटका हे तुम्हाला समजून सांगितलं. आणि परत एकदा आठवण करून देतो की आपण सराव करायचा आहे आणि तो सराव करण्यासाठी तुमच्यासाठी आम्ही मेहनत करून 7 प्रकारचे टेम्पो दिलेले आहेत. टेम्पोचा अर्थ आहे गती किंवा लय किंवा वेग, म्हणजे कोणत्या वेगात आपल्याला भजन म्हणता आले पाहिजे, त्यासाठी आपल्याला कोणताही वेग पकडता आला पाहिजे. तर आम्ही या मसनीमधील सर्व वेग नाही दिले, परंतु 80चा पहिला वेग दिला, दुसऱ्याचा किती दिला, दुसरा 180च्या नंतर 120चा आहे, नंतर 144चा आहे, नंतर 176चा आहे, त्यानंतर 200चा आहे, नंतर 224चा, असे सर्व 7 टेम्पो आहेत. त्याच्यापैकी 6 टेम्पो हे एकाच वेगात 15 मिनिटापर्यंत आपल्याला सराव करायचा आहे. मग तो तुम्ही टाळीचा करा किंवा हातावर घुटका टोलचा करा किंवा तुम्ही लग्गीचा करा, पण सलग आपल्याला एकाच वेगात करण्यासाठी 6 टेम्पो दिलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये एक टेम्पो आवर्जून बघा, 80 त्याच्यावर लिहिलेलं आहे मी, 80 ते 224, लो स्पीडपासून हाय स्पीड, हाय स्पीडपासून लो स्पीडपर्यंत, म्हणजे विलंबित वेगापासून तर अतिजलद वेगापर्यंत आणि अतिजलद वेगापासून परत त्याच व्हिडिओमध्ये हळूहळू परत 80पर्यंत आणलेलं आहे. आणि हा व्हिडिओ सरावासाठी अतिउत्तम व्हिडिओ आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्याला आपली लय हलते का ते स्पष्ट कळून येतं. एकाच टेम्पोमध्ये आपण जर टाळ वाजवला तर त्यावेळेला आपला वेग मागे पुढे जातो का हे काय असं लक्ष देत नाही. मात्र हळूहळू वेग वाढत वर गेल्यानंतर वेग बदलतो, त्यावेळेला आपण बदलत्या वेगाबरोबर चालतो. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
नाहीतर आधी वेग दाखवला एक आणि नंतर मग एकदम जास्त केला, अशा प्रकारचं भजनात नाही चालत. जो वेग दाखवला, जो वेग अपेक्षित केला ते वेगानं जावं लागतं. यानंतर आपल्याला आता मी असं समजतो की आपण शिकत आहात, शिकताना तुम्हाला सरळ टाळ वाजवायला येतो, नंतर लग्गी सुद्धा येते. आता त्याच्या पुढचा प्रकार आहे उतरणी. भजन आपण ज्यावेळेला म्हणतो त्यावेळेला भजनामध्ये उतरणी कशी वाजवायची, तर अगोदर तुम्हाला उतरणीचा टाळ सांगतो आणि नंतर मग प्रत्यक्ष भजनामध्ये उतरणी घेऊन त्याचं प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवतो. आता उतरणीचं लक्षात घ्या, एक त्याचं एक सूत्र आहे किंवा जसं याचं कोष्टक केलं होतं भजनी ठेक्याचं, तर उतरणी सुद्धा सहज समजेल अशा प्रकारचं मी तुम्हाला एक लेखी स्वरूपात करून दाखवतो. भजनी ठेक्याचे एकूण 8 मात्रे आहेत. बघा तुम्ही आता, उतरणी भजनी ठेका मात्रे 8. बघा आपण 1 ते 8 मात्रे वाजवतो त्यावेळेला मी आता फक्त अंक लिहितो, 1 2 3 4 5 6 7 8. यामध्ये आपण सरळ टाळ वाजवत असताना सहाव्या मात्रेवर उतरणी घेतो. म्हणजे आपण असं वाजवत असतो, मी एक एक अक्षर लिहितो, घुटका टोल काल टोल घुटका, आणि इथे या सहाव्या मात्रेवर टोल, नंतर खाली. मी अशा रेषा करतो, म्हणजे खाली खाली जाऊ द्यायचं, इथं काहीच वाजवायचं नुसते मात्रे मोजायचे, दोनदा खाली खाली, हे लक्षात घ्या. म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे खाली खाली. नंतर दुसऱ्या आवर्तनामध्ये 1 2 3 4 5 6 7 8. या पहिल्या मात्रेवर टोल, दुसऱ्या मात्रेवर खाली, म्हणजे मी असं करतो असं. नंतर तिसऱ्या मात्रेवर सुद्धा खाली, चौथ्या मात्रेवर टोल, पाचव्या मात्रेवर खाली, सहाव्या मात्रेवर टोल, नंतर सातव्या मात्रेवर खाली आणि आठव्या मात्रेवर टोल. हे लक्षात घ्यायचं असं. हे टोल म्हणजे गुटका टोल काली काल टोल घुटका टोल खाली खाली टोल खाली खाली टोल खाली टोल खाली टोल आणि मग तिसरा आवर्तन 1 2 3 4 5 6 7 8. याच्यामध्ये बघा आता इथपर्यंत आलं. पुन्हा पुन्हा सांग, मी म्हणून दाखवतो. गुटका टोल काल टोल गुटका टोल खाली खाली टोल खाली खाली टोल खाली टोल खाली टोल गुटका. ही इथं उतरणी पूर्ण होते आणि पुढचं आवर्तन सुरू होतं. म्हणजे गुटका टोल काल टोल गुटका टोल काल टोल, हे नेहमी मग पुढे भजन हे सुरू होतं. ही उतरणी अत्यंत महत्वाची आहे. पुन्हा लक्षात घ्या, गुटका टोल काल टोल गुटका टोल खाली खाली टोल खाली खाली टोल खाली टोल खाली टोल, नंतर घुटका, मग पुढे सुरू होतं. मग घुटका टोल काल टोल गुटका टोल काल टोल असं भजनात वाजवलं. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे उतरणीचा. भल्या भल्याला उतरणी जमत नाही, पुष्कळांची उतरणी चुकते आणि ती चुकू नये म्हणून लक्षात घ्या तुम्ही. भजनी ठेक्यामध्ये उतरणी, कोणत्याही भजनामध्ये उतरणी ही सहाव्या मात्रेवर लक्षात घ्यायचं. कोणतंही भजन म्हटलं भजनी ठेक्यातलं तर उतरणी ही सहाव्या मात्रेवर असते. मात्र जोडणी जी आहे ना, ती जोडणी त्याच्या याच्यानंतर जोडणी असते. ही जोडणी, तर जोडणी याच्यातूनही जोडल्या जातं आणि याच्यातूनही जोडल्या जातं. म्हणजे भजन ज्या मात्रेतून सुरू होतं त्या मात्रेतून जोडणी आपल्याला करावं लागत असते. मी ते पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला उतरणी आपल्याला तबल्याच्या सोबत सराव करायचा आहे उतरणीचा. आणि हा सराव खूप करायचा आहे, कारण याच्यावरती भजन अवलंबून आहे. ज्याला उतरणी जमत नाही त्याचं भजन गेलं, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि अत्यंत सोपं सांगितलं, फक्त याच्यामध्ये एक छोटीशी छोटीशी गोष्ट आहे, ती 7 आणि 8 मात्रा, म्हणजे मधल्या आवर्तनामध्ये 7 आणि 8 या मात्र्यावर परफेक्ट 7व्या मात्र्यावर खाली येत नाही आणि 8व्या मात्र्यावर टोल येत नाही. 7 आणि 8च्या थोडंसं मागे पुढे येतो आणि तो हातात बसल्यानंतर आपोआप येतो आणि तो आणावाच लागतो, तर ते छान दिसतं किंवा छान ऐकायला येतं. निव्वळ 6व्या मात्रेवर, आता हे 7 आणि 8 या मात्र्याचं कॉम्बिनेशन करून त्या ठिकाणी एक टोल द्यायचा आहे आपल्याला. आपण इथं 8व्या मात्रेवर टोल म्हटलेला आहे, पण 7 8 म्हणून म्हणताना कसं म्हणायचं ते मी सांगतो मी तुम्हाला. आता बघा, गुटका टोल काल टोल, म्हणजे आपण हातावर करायचं असलं तर असं आहे, गुटका टोल काल टोल, गुटका टोल खाली खाली टोल खाली खाली टोल खाली टोल खाली टोल, गुटका टोल काल टोल गुटका टोल काल टोल गुटका, असे 3 आवर्तन आपल्याला जमणं अत्यंत आवश्यक. काही अवघड नाही, म्हणजे कुठल्याही प्रकारचं असं मनात टेन्शन न धरता ध्यान द्यायचं फक्त की आपण पहिल्या आवर्तनामध्ये 6व्या मात्र्यावर आपल्याला टोल मारल्यानंतर मात्रे कंटिन्यू सुरू राहतात. म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8 1 असा तो म्हणण्याचा भाग असतो. म्हणजे टाळावर वाजवल्यानंतर तुमच्या लक्षात येईल ते की कसं आहे. आता तुमचा गुटखा टोल पक्का आहे, त्याच्यामुळे उतरणी तुम्हाला सांगतोय. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8 1. या ठिकाणी 7 8 म्हणायचे. बाकी पूर्ण भजना म्हणजे पूर्ण सराव करताना कोणत्याही आवर्तनामध्ये आपल्याला घुटका टोल काल टोल घुटका टोल काल टोल किंवा 1 2 3 4 5 6 7 8 7 8 स्पष्ट म्हणायचा. फक्त उतरणीच्या मधल्या आवर्तनामध्ये आपल्याला 7 8 म्हणायचे, 7 8 असं म्हणायचंय. पुन्हा लक्षात घ्या, आम्ही दोघं करून दाखवतो. 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8 1.
एवढं जमलं म्हणजे उतरणी जमते. आता एवढं घेऊन परत आपल्याला पुढील आवर्तनाकडे जायचंय, कंटिन्यू सुरू करायचंय. आम्ही आता एक मात्रेवर थांबलो घुटक्यावर, पण आता कंटिन्यू सुरू करायचे पुढं. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8 1. एवढं काही करा, किती मेहनत करा, परंतु तुम्ही जमवाच. हे जमलं म्हणजे भजन तुम्हाला अगदी 90% तुमच्या ताब्यात आलं असं समजायचं. मग 10% राहिलं फक्त वेगवेगळे मात्रे शिकून कसं भजन उचलायचं, तो 10%त पुढच्या. पण इथे उतरणीमुळे आपला टाळ भजनामध्ये कोणी म्हणणारच नाही की वाजू नका म्हणून, बरोबर उतरणी येईल आपली. काही जण काय करतात पहा, हे जे मधलं जे आवर्तन आहे ना, त्या आवर्तनामध्ये सरळ घेतात, 7 8 नाही म्हणत, म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8 1 असं घेतात. तर तसं घ्यायचं नाही, घ्या जोपर्यंत आपला हात बसत नाही तोपर्यंत 7 8, पण 7 8 असं म्हणूच नका मधल्या आवर्तनामध्ये, 7 8च म्हणा. लक्षात घ्या पुन्हा, हे बा, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8 1. मग या ठिकाणी काय केलं, 7 8 म्हणताना आपण हा तो घुटका जरा अलीकडे ओढला आणि टोल अलीकडे ओढला आणि घुटक्या आपण एक वर मारला, बरोबर. एवढं फक्त लक्षात घ्यायचे, ती सरावाने येऊन जाईल. मात्र 6 वर टोल आणि नंतर 8 वर टोल, नंतर घुटका, तर ते सुरुवाती सुरुवातीला घ्या, पण नंतर नंतर 7 8च म्हणा. 7 8 म्हटल्यामुळं ती उतरणी बरोबर येते. आता तुम्हाला आम्ही तबल्यावर करून दाखवतो, तबल्याचे बोलाबरोबर.
न धिन धी न क तीन न तीन तीन 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1. अशा प्रकारे तबल्यावर आपल्याला सराव करायचा आहे. आणि ह्या सरावासाठी परत मी आठवण करून देतो, 7 प्रकारचे टेम्पो दिलेले आहेत. ते टेम्पो आपण प्रत्येक जी कृती तुम्हाला करायची सरावाची ते त्या टेम्पो सोबत करायची आहे. आणि ते टेम्पो बनवून देण्याचा उद्देश एकच आहे की पुष्कळ जण मशीन घेऊ शकत नाही. मशीन 9-9.5 हजाराच्या किमतीमध्ये येते. मला काहींनी विचारलं की ही मशीन केवढ्याची आहे, कुठे मिळते, तर तेही सांगून देतो मी तुम्हाला. माझ्याकडे जी मशीन आहे ती किती तिची किंमत आहे, 9,900 रुपये प्रिंट आहे याच्यावर. मात्र ती आमचे पुण्यातले दुकानदार आमच्या परिचयाचे असल्यामुळं ते त्यांनी 9,000मध्ये मला दिली आणि असे माझ्याद्वारे ज्यांनी घेतली त्यांनी 9,000मध्ये तिथे आणली. आणि चांगली मशीन आहे, तिचा टोन चांगला आहे. तुम्ही ऑनलाईन सुद्धा बोलवू शकता. गुगलमध्ये सर्च केलं संगत डिजिटल तबला तनपुरा टाकला तर ते येतं. त्याच्यामध्ये 2-3 प्रकारच्या मशीन याच कंपनीच्या आपण ते घेऊ शकता. मात्र जे घेऊ शकत नाही त्यांचं काय, एकदम 9,000 रुपये एवढे बाजूला काढायला आपल्याला कठीण वाटतं. त्यावेळेला या सगळ्यांची सोय म्हणून आम्ही ते 7 प्रकारचे टेम्पो केलेले आहेत, हे लक्षात घ्यायचे. आता आम्ही तुम्हाला एक 2-3 मिनिट ही उतरणी घेऊन दाखवतो. तर घेताना काय करतो आम्ही, दोन आवर्तनं सरळ घेऊ, तिसऱ्या आवर्तनामध्ये उतरणी घेऊ, पुन्हा 2 आवर्तनं सरळ, तिसऱ्या आवर्तनात उतरणे, असं तुम्हाला करून दाखवतो आम्ही. थोडा स्पीड वाढवतो आम्ही. हा आता केला तो 80चा स्पीड होता, आता थोडं हा 112चा आम्ही स्पीड घेतलाय.
दिनक तीन तीन तीनक 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1. हे तुम्हाला थोडंसं नमुना करून दाखवला 112 टेम्पोमध्ये, पण तुम्ही वेगवेगळ्या टेम्पोमध्ये सराव करा. आणि कृपा करून एक ध्यानात ठेवा, एकाच टेम्पोमध्ये सराव केला म्हणजे सगळीकडे सगळ्या वेगात जमेल असं काही नाही. आपल्याला सगळ्या वेगामध्ये सराव करावा लागेल. आणि म्हणून तुम्हाला प्रत्येक सराव हा 80 ते 224चा जो टेम्पो दिला, म्हणजे विलंबित ते अतिजलद, अतिजलद ते विलंबित, त्याच्यावर सराव केल्यानंतर लवकर प्रगती होईल. मात्र एक पद्धतीत असं पाळायचं की तबल्यासोबतच आपला ठोका आला पाहिजे. तबल्याच्या सोबत नाही आला की गेलं ते मागं पडलं किंवा पुढं पुढं जायचं नाही आणि मागे जायचं नाही, बरोबर त्या मात्रेवरच हे करायचं. आणि तुम्ही मोबाईलवर किंवा स्मार्ट टीव्हीवर जर लावलं तर तुम्हाला आम्ही ते स्क्रीनवर तो मात्रा दिलेला आहे, लाल स्क्रीनवर मध्ये मात्रा आणि टेम्पो किती येतोय त्याच्यात दिसतो, तर त्यानुसार तुम्ही सराव करायचा आहे आणि ही उतरणी पक्की करायची. ही पक्की झाल्याशिवाय मग पुढे भजनामध्ये उतरणी कशी घ्यायची ते कळणार नाही. आणि ही पक्की झाली म्हणजे भजनामध्ये उतरणी कशी घ्यायची आणि परत कसं जोडायचं भजन ते तुम्हाला याच्या पुढील व्हिडिओत आम्ही सांगणार आहे. मित्रो, एक विनंती की आपण सर्वजण शिकत आहात, शिकत असल्यामुळे या सरावाच्या साठी तबल्यासोबत सरावासाठी जे व्हिडिओ दिले त्याचा वापर आपण जास्तीत जास्त करावा. मला ते व्ह्यू दिसतात, त्या व्ह्यूवर त्याचा वापर अजूनही तुम्ही चांगला करत नाही असं दिसतंय. म्हणजे आम्ही जे मेहनत करून तुम्हाला दिलं, तुम्हाला आता आजच माझ्याकडे एक यूट्यूब युजर भजनप्रेमी ही भेटायला आले होते. त्यांचं जिल्हा वाशिम आहे, ते भेटायला आले होते. तर ते मशीन केवढ्याला मिळते किंवा ती कुठं मिळते असं विचारायला आले. पण मी त्यांना एक सजेस्ट केलं की सध्या मशीन घेऊ नका, म्हणजे मग ते सराव कसा करायचा. मग त्यांना मी इथं प्रत्यक्ष हे दाखवलं मोबाईलवर आणि मी स्मार्ट टीव्हीवर लावून दाखवलं. ते एवढे आनंदी झाले की म्हणे आता तूर्त तरी आम्हाला मशीन घ्यायचं काम नाही. ते बापले का आले होते, मुलगा सोबत होता. ते खूप खुश झाले की आता आमचं काम याच्यावर खूप मोठं सोपं झालंय. म्हणून तुम्ही सगळे सुद्धा सध्या म्हणजे जोपर्यंत पक्की होत नाही तोपर्यंत मशीन नाही घेतली तरी तुम्हाला आता तुम्ही सुविधा करून दिलेली. नंतर तुम्ही एकदम पक्के झाले की मग भजनासाठी ही मशीन तुम्ही विकत घ्यायची, काहीच प्रॉब्लेम नाही. तोपर्यंत मशीनीची जी किंमत आहे त्या किमतीचे पैसे आपण आपल्याजवळ जमा करत चालायचे थोडे थोडे दर महिन्याला. हे सराव होऊन तुम्ही चांगल्या प्रकारे भजन म्हणायला लागलेत ना, तर त्यावेळेला तोपर्यंत ही मशीन घेण्याची ताकद आपल्यात तयार करून ठेवा. तर ही एक विनंती आहे. दुसरी गोष्ट, आपण कमेंट्स लिहिता, त्या कमेंट्समध्ये तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही लिहायला लागलेत. आता पुष्कळ शेकडो लोक आता कमेंट्स लिहायला लागले. मी एकदा पुन्हा सांगतो, मी प्रत्येकाचे कमेंट्स वाचत असतो. फक्त उत्तर लिहिताना तुमची काही त्याच्यात अडचण असेल किंवा तुम्ही काही विशेष लिहिलं त्याला मी थोडं 2-3 शब्दात असं उत्तर देतो. बाकीच्यांना मी वाचून ते लाल चिन्ह करत असतो, असं लाल, हां लाईकचं असं ते शेवटी असतं गोलात असं लाल पिंपळाच्या पानासारखं आकाराचं, तर ते लाल मी असं क्लिक करून देत असतो, जेणेकरून तुम्हाला तिकडे कळायला पाहिजे की मी बघितलं.
लाईक.
कोणी गैरसमज करू नका. तुम्ही कमेंट्स लिहिल्यानंतर मी नक्की वाचतो. म्हणजे आज नाही वाचलं उद्या वाचतो, उद्या नाही केव्हा तरी मी पाहतोच.
कधी कधी काय होतं, मोबाईलमध्ये त्या कमेंट्स येतात आणि या माझ्या मोबाईलमध्ये काय प्रॉब्लेम आहे काही पता नाही, सिरियलना ते वरचेवर राहत नाही, ते खाली जातात. तर ते काय प्रॉब्लेम आहे मी बघील, हे मुलं पाहतील त्याच्यात काय प्रॉब्लेम आहे. कारण मला मग त्याच्यामुळे काय करावं लागतं, ते परत मागं मागं जावं लागतं, मागे मागे पोस्ट आलेले असतात तर त्याला मी परत इथे लाईक करत असतो. तर हे लक्षात घ्यायचं. जे लोक शिकलेले आहेत, ज्यांना खूप छान येतं हे सगळं, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नाही, ही मागे मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिले की नवीन शिकतात किंवा जे अगोदर भजन म्हणतात पण त्यांचं भजन तालासुरात येत नाही, त्यांच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. बाकी इथे चुकलं आणि तिथे चुकलं आणि हे बरोबर नाही ते बरोबर नाही. एका कोणीतरी लिहिलं होतं की मी असं म्हटलं चालेल का, तर कोणी कसं म्हटलं तर काही प्रॉब्लेम नाही, परंतु आम्ही सांगतो त्या पद्धतीने जर गेलं तर तो आमचा रस्ता असेल, आम्ही दाखवलेला रस्ता असेल. म्हणून माऊलींच्या कृपेने ह्या सगळ्या गोष्टी आमच्याकडून होतात, त्या आपण प्रसाद रूपाने ग्रहण कराव्या आणि चांगल्या प्रकारे भजन शिकावं. परत आपण भेटू पुढच्या नवव्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला भजनामध्ये उतरणी कशी घ्यायची आणि भजन कसं जोडायचं हे सांगण्याचा प्रयत्न करू. आता या व्हिडिओपर्यंत तुम्ही उतरणी तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला उतरणी घेता येते इथपर्यंत तुम्ही आलेले आहात. त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी हा प्रयत्न केला त्यांनी त्यांनी छोटासा व्हिडिओ करून मला व्हॉट्सअपवर पाठवा, मी नक्की तुमचा व्हिडिओ पाहिल. पण तुम्ही तिकडे काय करता ते मला काही जणांनी पाठवलं मला, खूप सुंदर ते प्रयत्न करतात, त्याच्यामुळं मला आनंद वाटतो. परत एकदा सगळेजण तुम्ही हा चॅनल बघता, विशेष म्हणजे मला काही जणांनी सांगितलं की आमच्या भजनी मंडळात सगळ्याला सबस्क्राईब करायला लावलं. मित्र, सबस्क्राईब तुम्ही सगळ्यांनी केलं पाहिजे असं काही आम्ही अपेक्षित करत नाही, परंतु करून तुम्हाला जर फायदा होतो तर तुम्ही नक्की करा आणि आपल्या मित्रांना सांगा, नातेवाईकाला सांगा की तुम्ही याच्यावरून भजन शिका. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये हा टाळाचा उपक्रम माझ्या माहितीत तरी कुणी राबवलेला नाही. काही जणांनी सांगितलेलं आहे पण थोडं थोडं, पण इतकं बारीक नाही सांगितलेलं आणि तो सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. सर्वांनी आवर्जून ह्या सगळ्या व्हिडिओंचा जास्तीत जास्त फायदा घ्या अशी तुम्हाला एक विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. पुन्हा भेटूया भाग क्रमांक 9 मध्ये. रामकृष्ण हरी.